म्हणजे अजूनपर्यंत आपला इंटरनॅशनल एअरपोर्ट तयार नाही झाला आणि याही इथं पूर्ण करून टाकला.
जवळपास पंधरा दिवस आम्हाला नुसते रनवेला प्लेन सेट करायला गेले का तू सरळ जावं.
ऑफिशियली आपल्या विमानतळाला नाव अजूनपर्यंत पडलेलं नाही, त्याविषयी काय सांगाल?
सर्वात पहिले येते बघा केदारनाथ धाम में सभी श्रद्धालुओं का स्वागत है.
हाय नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज मानतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या rajkaranjacha या यूट्यूब चॅनलवरती. सर्वात पहिले तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण जाणार आहोत नवीन शहरामध्ये आणि ॲक्च्युली मी व्हिडिओ शूट करून आलोय आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल तर पूर्ण दिवस आपण बाप्पाचं दर्शन करत होतो. पहिले आपल्या आगरीपाड्यामध्ये, आम्ही दरवर्षी करत असतो, पहिले आगरीपाड्यामध्ये, नंतर मग मानसीकडे गेलो नवापाड्यामध्ये, नंतर मानसी पाटीलकडे तेलीपाडा, नंतर ठाणे आणि प्लस त्याच्यामध्ये ही व्हिडिओ शूट केले आणि कोलीकोंढरीमध्ये आणि चंद्रमध्ये गॅप घेऊन परत दर्शनाला सुरुवात केली. तर आज मी तुम्हाला घेऊन चाललोय या व्हिडिओमध्ये नवीन शहरामध्ये आपण मानस म्हात्रेच्या घरी जाणार आहोत. एवढी घाईघाईत झाला कारण दीड दिवसाचा बाप्पा असते म्हणून आपल्याला लवकर जायला जायचं होता. सो लवकर गेलो आणि व्लॉग तिथं स्टार्ट नाही केला कारण का उतरलो बस आणि एवढा जोरात पाऊस आला का बोलणं का मग काय सुचलं, पाऊस असल्यावर काय सुचत नाही. काल पावसाचा दिवस होता आणि आता कंटिन्यू पावसाचे दिवस आहे, तुम्हाला माहितीच असेल. आणि आज आपण खास मानस म्हात्रेच्या घरी डेकोरेशन बघण्यासाठी चाललो होतो. दरवर्षी नवीन नवीन डेकोरेशन बनवत असते, तर आज आपल्याला त्यांनी बोलवलं आहे, तर जाऊया आणि बघूया काय जेव्हा आपला D.B. Patil आंतरराष्ट्रीय विमानतळ होईल तेव्हा कसा दिसेल नवी मुंबईचा. आपण नामकरण करून टाकलंय D.B. Patil, ठीक आहे. तर चला टाइमपास न करता हा व्लॉग सुरू करूया आणि त्याच्यात फॅमिलीला सुद्धा भेटूया आणि मानसला पण भेटूया. चला जाऊया, मी जाऊन आलोय, तुम्ही चला आता. आणि बाप्पाचं दर्शन घेऊन झालं आहे, नवी मुंबईचा इंटरनॅशनल एअरपोर्ट पण बघितला आहे आणि सुंदर एकदम साकारला आहे. त्याविषयी तुम्हाला सर्व दाखवलेलं आहे, मी पूर्ण एअरपोर्ट दाखवलेला आहे, त्याविषयी त्यांच्याकडून ऐकून घेऊया. डॅडी पण आहेत, काय सांगाल, विचार कसा आला हा एअरपोर्ट साकार करण्याचा?
तर ॲक्च्युली मी कॉलेजला जातो पनवेलला, म्हणजे आपलं तर ट्रेननी येणं जाणं असतं माझं जास्त.
हां
तर तर आपलं जसं तुम्ही बघा स्टेशनवरनं या येऊन जाऊन पनवेलवरनं आपल्याला लांबनं एअरपोर्ट दिसतोच. तर त्याच्यान आम्ही गणपतीच्या जवळपास एक दीड महिना आधी असंच पप्पांना मी एक दिवशी बोललो की बाबा पप्पा असं असं एअरपोर्ट बघ, यंदा आपण डेकोरेशन करू शकतो का? पप्पा पण बोलले ठीक आहे, आपण त्याच्यावर विचार करू थोडे दिवस.
हां
त्याच्यानंतर डायरेक्ट एक प्रकार फायनल केलं होता, पण तरी पण प्रॉब्लेम असा होता की आपल्याला टेक ऑफ करायचं आहे, लँडिंग करायची आहे, ते आपण सक्सेस होईल का, किंवा प्लेन जरी रनवेवर चालवायचा असेल तरी तो चालेल का, ह्यो मेन आमच्यासमोर प्रॉब्लेम होता. तर पप्पा बोलले ठीक आहे, आपण चालू तर करूया, बघूया कितपर्यंत किंवा कसा काय जाते. तर आम्ही चालू केला, सुरुवात केली. पहिला आमचा प्रश्न म्हणजे पहिला आमचा प्रॉब्लेम तोच होता की प्लेन आपला चालतोय का रनवेवर व्यवस्थित.
हां
तर आम्ही पहिला तेच केला, रनवेवर जवळपास पंधरा दिवस आम्हाला नुसते रनवेला प्लेन सेट करायला गेले का तो सरळ जावं.
हां
कधी कधी तो इकडे तिकडे म्हणजे राईट लेफ्ट पण होत होता मध्ये मध्ये.
बरोबर. आता प्रॉपर सरळ चालतंय ते बघा, बघू शकता तुम्ही, दाखवलंय, परत एकदा दाखवतोय बघा, प्रॉपर सरळ चालतायत. आता ही टेक्नॉलॉजी कशी केले, काय केले, परत ही मेट्रो म्हणजे अजूनपर्यंत आपला इंटरनॅशनल एअरपोर्ट तयार नाही झाला आणि याही इथं पूर्ण करून टाकला हा, बरोबर ना बोललो?
हो, नक्कीच नक्कीच.
बरोबर.
आणि नंतर पंधरा दिवस फक्त तुम्हाला रनवे करायला लागले.
हां, रनवेला गेले. त्याच्यानंतर प्लेन तरी पण प्लेन पाहिजे तसा आउटपुट देत नव्हता आम्हाला.
हां.
आम्ही ब त्याच्यानंतर बाबा बोलले ठीक आहे आपण तो ठेवूच, बाकी काम चालू करूया. म्हणजे बाकी जे काय असेल डिझायनिंग वगैरे. तसे आम्ही मेट्रो, नंतर आम्हाला चॅलेंज होता की मेट्रो, कारण मेट्रोला कसं आहे, जरी आपण मोटरवर ती चालू केली तरी त्याला कट ऑफ करणं भरपूर हार्ड होतं, का त्या टायमिंग तो परफेक्ट झालाच पाहिजे, नाहीतर मग डिसबॅलन्स पण होऊ शकला असता.
मेट्रो. हां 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 हां. बरोबर.
परत त्याला आम्हाला पाच दिवस गेले का तो प्रॉपर सेट करू म्हणून आम्ही. त्याच्यानंतर ते झाल्यानंतर मग बाकी स्ट्रक्चर पडा उभा करत गेलो आणि नंतर काय आस्ते आस्ते होत गेला व्यवस्थित. मग नंतर काय ते झाल्यानंतर पूर्ण झाल्यानंतर एक डिझायनिंगचा पार्ट फक्त आमचा राहिलेला, जे वरवरचा आपला असतं ते. त्याच्यानंतर पप्पांना बोलले एकदा प्लेनचा परत आपण ट्राय मारूया, म्हणजे तेव्हा तिथं प्लेन तेवढा हंड्रेड पर्सेंट आम्हाला देत नव्हता, एक एटी फाय बोलू शकतो. त्याच्यानंतर प्लेन आम्हाला परत एकदा आम्ही एक दिवशी आलो असंच करायला आणि प्लेन डायरेक्ट आम्ही चालवला. पप्पाला डायरेक्ट लावू आपण बघू काय होतंय, आणि ते बरोबर सरळ गेले आणि सरळ आले, त्यांना काही नाही इकडे तिकडे.
हां.
त्याच्यानंतर आम्ही जवळपास दहा पंधरा वेळा त्यांना इकडचे तिकडे केला, पण ते हल्ले नाही, ॲज it is राहिले. आणि ते पण आता पण तुम्ही बघू शकता जसं तसं आहे, काहीच हल्ला नाही ते.
तसं. हां.
सेम तर मेट्रोसाठी पण सेम होता, मेट्रो पण अजिबात हल्ली नाही, होती तशी आहे, काहीच फरक नाही.
आणि एअरपोर्टवरती ज्या ज्या सुविधा असतात, पार्किंग बोला, अजून प्लेनची पार्किंग, फायर स्टेशन, बाकी सर्व काय डिपार्टमेंट, सर्व काय मेन बिल्डिंग, अजून जिथनं ऑपरेट होते सर्व काय प्लेनचा सर्व ते पण वर्कशॉप वगैरे सर्वांची काळजी घेतलेली आहे.
सर्व आहे, ऑपरेट होते सर्व.
म्हणजे एकूण एक दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. म्हणजे अशा प्रकारे आपला D B Patil international airport असणार आहे.
हो,
तर आता आपल्या मानवकडून ऐकून घेतला, यंग आहे मानव, या मानवकडून सर्व स्ट्रक्चर कसा बनवलं, काय कसा, पप्पांनी हेल्प कशी केली, किती दिवस गेले ते ऐकला. आता पप्पांकडे जाऊया.
चंद्रकांत म्हात्रे.
काय सांगाल आता ऑफिशियली आपल्या विमानतळाला नाव अजूनपर्यंत पडलेलं नाही, त्याविषयी काय सांगाल?
हो नक्कीच, पण ते नाव तर पडायला पाहिजे, कारण आपल्या आगरी लोकांचा तो एअरपोर्ट आहे, त्याच्यामुळे आपल्याला ते नाव देणंच आहे आपल्याला.
हां.
ते आपल्या जागा जमिनी घेतलेल्या सिडकोवाले आहेत आणि त्यावरून त्यांचे स्वतःचे नाव ते आपले लोक नाही ऐकून घेणार, आपले लोक म्हणजे शेवटपर्यंत लढतच राहतील ते.
आपल्या जागा जमिना गेलेल्या आहेत त्याच्याबद्दल. बरोबर बरोबर. आणि नाव पडलाच पाहिजे.
हा नाव आपला दबावाटच
पडलाच पडलाच पाहिजे,
आणि मी मला असं बोलायला आवडेल काय या डेकोरेशन निमित्ताने आपण एक मेसेजसुद्धा देतोय, काय नाव पडला पाहिजे
पडलाच पाहिजे. हो,
पडला पाहिजे.
आपल्याकडून पण, आपलं नाव पडला पाहिजे आणि सर्वांची इच्छासुद्धा आहे.
इच्छा आहे.
आणि या <clears throat> या विषयावरती बरीच चर्चा झालेली आहे,
हो, आतापर्यंत झालं, आतापर्यंत परत ते चालू आहे अजून राजकारण
झालेले आहे.
चालू आहे चालू आहे.
त्याच्यावरती, नावावरती राजकारण चालूच आहे सध्या.
आणि आणि असा साकारला एकदम मस्त साकारलेला आहे, तुम्ही बघितलात पूर्ण.
हो हो.
आणि त्यांचा पूर्ण परिवार पण आहे, पूर्ण परिवाराला पण भेटवतो. मामा काय सांगशील डेकोरेशनबद्दल आणि तुझ्या भाच्याबद्दल?
भाषण काय, माझे दोन्ही भाचे आणि भाऊ खूप चांगले आहेत.
हां.
आणि आम्ही इथं जेव्हा आलो, मुंबईवरून जेव्हा इथं आलो, तेव्हा आम्हाला माहितीसुद्धा नाही की एवढं डेकोरेशन मोठं यापुढं होईल.
ते ॲक्च्युली मायनस
हां.
आपलं आमचा जन्म मुंबई या ठिकाणी झालं.
हां.
त्यानंतर मी चौथीला या नवी जुन्या सेवेमध्ये म्हणजे नवीन सेवेमध्ये आलो आणि त्यानंतर आम्ही आमचं डेकोरेशन जे जुनं होतं तेच वापरत होतो.
हां. बरोबर.
हे आम्हाला माहिती पण नाही की आज हे माझे भा भाऊ आणि माझा भाचा करू शकतो. मी
हा
म्हणजे सुरुवात भरपूर कमी होत नव्हती आणि आज इथपर्यंत आम्ही येऊन पोचलो.
फक्त त्याला
असं
पोचलो.
आम्ही केदारनाथ पण केलंय, चंद्रयान पण केलंय, सर्व दरवर्षी
सर्व सर्व केला, म्हणजे दरवर्षी वेगळं असतं आमचं, दरवर्षी.
आणि गेल्याच वर्षी सी बी एम टर्मिनल
दरवर्षी वेगळं असतं.
हो
आपण जो साकारला ते पण हे दोघं कार्यान्वित आहेत.
त्याच्यात पण वरून म्हणजे जे जे एन पी डीचे साहेब वगैरे होते ते ते सुद्धा बघायला आलते दीड दिवसात. त्याच्यानंतर आम्हाला बरीचशी लोकं बोलली पण की दीड दिवस काय, म्हणजे दीड दिवसासाठी तुम्ही एवढा करता, म्हणजे कमीत कमी बोलते पाच दिवस तरी तुम्ही ठेवायला पाहिजे गणपती, असं ते बोलत होते.
हा बरोबर आहे.
पण काही कारणास्तव आम्हाला दीडच दिवस ठेवायला लागतो.
हा
पहिला वर्ष आमचा इथं आला त्यावेळेला हे जे भाऊ आहेत आमचे, ह्याच भाऊनी पहिला डेकोरेशन हा या घरातला बनवला. ते आज तागायत तेच बनवत आहेत आणि त्यांचे आता भाचा माझा बनवतोय आणि मी त्याचा सहसहकारी आहे फक्त.
म्हणजे तेव्हापासून ते आजपर्यंत तीच आहे, काहीच फरक नाही.
ओके.
हां.
आणि मला असं बोलायला आवडेल काय वडिलांची कला होती किंवा वडिलांची आवड होती ती मुलामध्ये गेलेली आहे, त्याविषयी काय सांगाल?
हो नक्कीच, कारण मी जसा बनवतो तसा तो पण माझ्याकडे बघत असतो, कसा पप्पा बनवतात त्याप्रमाणे तो मुलगा पण बनवतो.
आणि मेन म्हणजे आवड गरजेची आहे म्हणजे.
हो, ॲक्च्युली आपण जरी फोटोमध्ये आता गुगलवरनं आपण फोटो काढला तरी तो आपल्याला जसा पाहिजे तसा फोटो भेटत नव्हता.
हो आवड.
हा
तर मी जेव्हा कॉलेजवरनं यायचो तेव्हा पप्पांना सांगायचो, पप्पा असं असं इकडनं पॅच बाहेर काढा, तिकडनं पॅच बाहेर काढा, असं आहे. मग त्या हिशोबाने
म्हणजे तू जसा बघायचास तसा इथे तुम्ही येऊन
हां,
इथं केला, हां तसा
साकारला असं आहे.
करायचो.
केला
हां, पण आम्ही विचार करायचो, करायचं काय झालं ब- पुढं बघायचो, आपला गणपती देव आहे तर आपला करून देईल, आपल्याकडे करून घेईल सर्व.
करायचं. कारण मग आता आमचा पहिले पंधरा दिवस घालून सुद्धा प्लेन आमचा पाहिजे तसे आउटपुट देत नव्हते.
हा
तर आता दुसरा, मी असं नाही बोलत दुसराचा कोण असा तो बोलला असं जाऊ दे मी चेंज करते डेकोरेशन, पण आम्ही हां एके जागेवर थांबू शकला.
हा किंवा स्टॉप पण म्हणजे एके जागेवर थांबलेले पण दाखवू शकलो असतो
पण आम्ही काय ठरवलं नाही, आम्हाला एक तर उड उडवायचा आहे किंवा चालवायचा आहे, मुवमेंट पाहिजे.
मुवमेंट वाला पाहिजे.
हे आमचा म्हणजे मोटिव्ह होता का करणारच म्हणजे करणारच, तो कसाही होऊ दे पण करणार शेवटपर्यंत.
हा ठीक.
आणि आज शेवटी झालाच सक्सेस तो
बाप्पा कसा ना कसा करून
हा, करून घेतो
करून
घेतो तुझ्याकडे.
घेतो बरोबर आहे.
घेतो, बरोबर. आणि डेकोरेशन आता तिघा जरी तिघं असली तर शंभर टक्क्यात नव्वद टक्के नॉलेज आणि काम हा पप्पांचा असतो.
ओके. हा
बरं, आम्ही सहसहकारी फक्त.
आम्ही हेल्पर वरचे, म्हणजे एक प्रकारचं मी बोलू तर मी डिझायनिंग करतो वरची काय असेल ते फिनिशिंग टाईप बोलू शकतो, हां फिनिशिंग.
हेल्प
बाकी जे मेकॅनिकल काम असेल किंवा इलेक्ट्रिकल काम असेल किंवा एक प्रॉपर शेप आणणं असेल ते पप्पा करतात. आणि मामा पण सेम माझ्यासारखं फिनिशिंग करतो सर्व. मामाने मी फिनिशिंग, पप्पा पूर्ण लॉजिक प्लस काम वायरिंग वगैरे जे काय असेल ते सर्व
सर्व टेक्निक पप्पांची.
हो,
टेक्निक पप्पांची.
ठीक आहे, तुम्हाला पुढच्या याच्यासाठी पण शुभेच्छा. असे नवीन नवीन कार्य करत राहा आणि आम्हाला
धन्यवाद धन्यवाद
thank you.
बोलवा.
हो हो,
धन्यवाद.
ठीक
नक्कीच
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आहे, धन्यवाद.
नक्कीच नक्कीच.
मस्त केलं, मस्त साकारल्या पूर्ण.
Thank you.
Welcome to D B Patil International Airport. D B Patil आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपले स्वागत आहे. डीबा पाटील आंतरराष्ट्रीय हवाई अड्डे पर आपका स्वागत है. Welcome to D B Patil International Airport. D B Patil आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपले स्वागत आहे. डीबा पाटील आंतरराष्ट्रीय हवाई अड्डे पर आपका स्वागत है. Welcome to D B Patil International Airport. D B Patil आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपले स्वागत आहे. डीबा पाटील आंतरराष्ट्रीय हवाई अड्डे पर आपका स्वागत है.
Welcome to D B Patil International Airport. D B Patil आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपले स्वागत आहे. डीबा पाटील अंतरराष्ट्रीय हवाई अड्डे पर आपका स्वागत है. Welcome to D B Patil International Airport. D B Patil आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपले स्वागत आहे. डीबा पाटील अंतरराष्ट्रीय हवाई अड्डे पर आपका स्वागत है. Welcome to D B Patil International Airport. D B Patil आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपले स्वागत आहे. डीबा पाटील अंतरराष्ट्रीय हवाई अड्डे पर आपका स्वागत है. Welcome to D B Patil International Airport. D B Patil आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपले स्वागत आहे. डीबा पाटील अंतरराष्ट्रीय हवाई अड्डे पर आपका स्वागत है.
आपल्यासमोर आई आहेत. आई, आपलं नाव काय?
सौ प्रमिला राम भोईर.
काय सांगाल आपल्या बाप्पाच्या प्रवासाबद्दल? किती वर्षापासून आपला हा सण साजरा करता तुम्ही आणि कोणता नवस होता त्यामुळे आपण आपला बाप्पा घरात आणायला लागलो?
आमचं म्हणजे माझं जेव्हा लग्न झाला दोन जू मे महिन्यात पाचशे ऐंशीला माझं लग्न झालं. त्याच्या अगोदरपासून आमच्या घरात गणपती होता बॉम्बेला, वरले वरली कोलीवाड्यात.
हां हां
मग तिथून नंतर आम्ही इकडे घर बांधला तेव्हा आम्ही इकडे आलो. दोन वर्ष इथं दहा दिवस होता. नंतर मग त्यांनी पण तिकडं मांडला, मग त्याच्यामुळे आम्ही दीड दिवस ठेवायला लागलो इकडं.
हां
नवस आमच्या देवाला भरपूर नवस आहे. ते सर्व चांदीचे गण हे आहेत, फुलं आहेत चांदीची सर्वही.
हां
हे चांदीचे मोदक आहेत, हे चांदीचे इकडे चैन आहे सोन्याची, सोन्याची अंगठी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे पहिल्यापासनं सोन्या चांदीचे दागिने आम्हाला माहिती नसतात, कोण घेऊन येतात ना तेव्हा सांगतात आम्ही नवस बोललेलो, आणि मग ते घेऊन येतात तेव्हा आम्हाला समजतं.
हां असं आहे.
आता गेल्या वर्षी पण एक नारळ, फूल चांदीचा, हा जास्वंदीचा आणि पाच नारळ असे घेऊन आले ते लोक, पाया पडला तेव्हा बोलले आम्ही नवस बोललेलो असं.
हां असं.
हां, ते त्याच्या मला नवस जे कोण बोलतात ते आम्हाला काय माहिती नसते, ते घेऊन येतात तेव्हा आम्हाला समजते का नवस बोललेलो.
ओके, नवसाचा बाप्पा आहे आपला.
हां, आमच्या ग बॉम्बेला पण तिकडे पण भरपूर हे आहेत दागदागिने असे देवाचे गणपती भरपूर आहेत सोन्या चांदीचे भरपूर.
हां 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 असं आहे काय?
हां, आता इथं अख्ख्या हां हां गोल्फादेवी रोड.
वरली कोलीवाड्यामध्ये तुम्ही पहिले गणपती असाय ना आपला?
आणि तेव्हा आमचा एकच अख्ख्या अर्ध्या वरली गावात आमचा एकच गणपती असायचा दहा दिवस.
त्या कुटुंबाचं नाव काय?
आमचं आमचं नाव
वरली कुटुंब म्हणजे काय कुटुंब?
भोईरच भोईरच.
भोईर.
आता मोठे दीर अनंत विठ्ठल भोईर सासरे आणि हे रामानंत भोईर माझे मिस्टर आणि जयवन अनंत भोईर ते वारले आत्ता झाले त्यांना आ पंधरा वीस वर्ष झाले वारून.
हां,
आणि त्यांची मुलं आहेत तिकडं राहतात. ते बॉम्बेवरनं म्हणजे हे करायचं होतं, उचलत होते पाट तर पाट उचललंच नाही.
म्हणजे कधी दीड दिवसाचा दीड दिवसाचा पाच दिवसाचं विसर्जन असायचा तरी तुम्ही
हां हां विसर्जन हां पाच दिवसाचा म्हणजे हां तेव्हा हां ते उचलत होते तर उचलतच नाही, तर जड यायला लागला म्हणजे असा त्याला म्हणजे उठायचंच नव्हतं असं.
हां
त्याच्यामुळे हे मग तेव्हापासून दहा दिवस केला.
ओके, नंतर मग दहा दिवस केला.
आता डेकोरेशनचं पण आम्ही इथं आलो तर आम्हाला डेकोरेशनची आयडियाच नव्हती, कारण ह्यांना पण नव्हती ना.
ओके.
हा मुलगा तो छोटा होता, एकदम लहान होता.
हां
मग हे असे इकडे हे हे जावई आमच्या आता आहेत ते इथं असे बाजूला खेळत होते क्रिकेट.
हां
त्यांना मी बोलवलं, बोललं जर आमचा डेकोरेशन लावून देता का?
हां.
मग त्यांनी आल्यानं लावला. मग तो हे झाले पंचवीस तीस वर्षापूर्वीची गोष्ट.
साधारण किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे? हां, तेव्हापासून तेच डेकोरेशन करतायत काय?
हां, तेव्हापासून. त्याच्यानंतर मग त्यांना मी आता कोणच नाही ना, आमचं एकच घर होतं इथे.
हां,
म्हणजे जेव्हा आपलं गाव कुठं होतं पहिला, जिंक तिथं ॲडम
आम्ही एकच घर होतं, म्हणजे पूर्ण जंगल होतं.
तिकडं.
साईडला होतं, तेव्हा
हां,
हं, पू पूर्ण जंग
यांचं फक्त एकच, बाकी पूर्ण शेत होतं एकदम
पूर्ण शेत होतं.
जंगल होतं, जंगल असं इकडं तर सर्व याची बोरीची
जंगल.
असं आहे काय?
झाडं होती. आम्ही जंगलामध्ये अशी जनावरं अशी फिरायची इकडे, साप वगैरे.
असं आहे काय?
हां, मग त्यांना मी बोलून मग हे पण चौघेजण होते छोटे मोठे असे, हे भाऊ आहे त्यांचे ती.
म्हणजे माझ्या
हां
हां, चार.
पप्पांना अजून पप्पा जाऊन टोटल चौघं सख्खे भाऊ.
हां, मग ते सर्वजण येऊन आपले थोडं तेव्हा पहिला काहीतरी छोटं छोटं असे करायचे. मग नंतर मुलगा झाला हा माझा छोट मोठा.
हां हां.
नंतर मग त्यांचं लग्न झालं, मग हा झाला. मग आता तर काही ह्याची जास्त हे असते.
आता जबाबदारी मुलावर दिले, मानावर दिले.
हां हां, तो तर म्हणजे त्याला जास्त चार चार वाजेपर्यंत जागतो, पण त्याला नाही डोळ्यावर झोप त्याच्या येणार का नाही काय.
जास्त आवड.
उलट आपल्याला सांगेन तुम्ही सगळ्यांनी झोपा, आम्ही बघतो दोघंजणं पण.
आता D B. Patil आंतरराष्ट्रीय विमानतळाबद्दल काय सांगाल?
आता काय आता ते हो झाला पाहिजे.
नाव झाला पाहिजे की नको? झालंच पाहिजे ना?
मग झालाच पाहिजे.
ओके.
आपले आपले माणूस आहेत ना, मग आपलाच नाव आला पाहिजे.
हो बरोबर. ठीक आहे, धन्यवाद.
हां, thank you.
ए, रडू नको रडू नको. नाव काय तुझा?
माहिरा.
माहिरांदा तुझा?
मुकेश.
आणि वहिनी?
ओके.
अंकिता वहिनी आहेत. कुठून? आवऱ्यावरून. आवऱ्यावरपर्यंत जाता ना व्हिडिओ ना आपल्या?
मग अरे तुला ओळखते ही.
ओळखतंय?
मग याच्या अगोदर कधी बोलला नाही पण
अरे घाबरतय मला वाटतंय. अरे टीव्हीवर वेगळा दिसते वाटतं मी ना, आणि समोर वेगळा दिसते.
हा नाही
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
इथं बघ.
चेहरा दाखवलाच नाही तिने. आता व्हिडिओ मध्ये रडताना दिसशील, व्हिडिओ मध्ये रडताना दिसशील.
नाही का?
<laughs> रडतानाच रडतानाच. तर चला मित्रांनो, नवीन शेव्यामध्ये साकारलेला D B. Patil international airport आणि आपला खरा ओरिजिनल होण्याच्या अगोदर सर्व काय साकारलाय, सर्व काय दाखवण्याचा प्रयत्न केलाय, एकूण एक गोष्टीची काळजी घेतलेली आहे. बरोबर बोललो ना? माणूस जसा तिकडे येताना बघायचा तसा त्यांनी साकारण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे अजूनपर्यंत सोशल मीडियावरती पण हे फोटो कुठे बघितलेले नाही, तसा त्यांनी साकारण्याचा प्रयत्न केलाय. बघून बघून जसा आपला एअरपोर्ट आहे तसाच बनवण्याचा प्रयत्न केलाय. नाव माहिती आहे ना काय? नाव लक्षात ठेवा.
D B Patil आंतरराष्ट्रीय विमानतळ, नवी मुंबई.
<laughs> तर कसा वाटला तुम्हाला हा डेकोरेशन आणि हा ब्लॉग आणि फॅमिली खूप मस्त आहे. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. हा चला, दहा वाजलेत आणि थोडासा उशीर झाला मला आणि पोहोचलोय आपण कोंढरीपाड्यामध्ये आणि साहिल दादा आपल्या सोबत आहे. आता कुठं जाणार होतो आपण?
आपण रुपेन कोले याच्या घरी चाललोय. मस्त केदारनाथची थीम बनवली, ते आता बघू.
हा आपल्यासमोर रुपेन दादा आहे आणि साहिल दादा आहे, ज्यांनी आज आपल्याला केदारनाथ धामचा दर्शन घेण्यासाठी कोंढरीपाड्यामध्ये बोलवलं होता. तर रुपेन दादा आहे ज्याच्या घरी आपण आलोय दर्शन घेण्यासाठी बाप्पाचा. कसा विचार आला का आज आपण केदारनाथ धामचा म्हणजे डेकोरेशन करूया? याच्यापूर्वी तू कधी केदारनाथला गेलेला आहेस काय?
नाही.
केदारनाथला गेलेला आहे, मग विचार कसा काय आला?
नाही गेलो नाही, पण असाच विचार आला इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघून.
हां,
तर बोलो.
आणि सर्व साकारल्यास तुम्हीच साकारलेला आहेस.
हो.
आणि तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ मी नंतर दाखवीन, पहिले यांच्याकडून पूर्ण माहिती घेऊया, कारण का केदारनाथला मी सुद्धा नाही गेलो. त्यासाठी खास दादा बोलला, साहिल दादा बोलला काय ये केदारनाथ धाम डिक्टो तसे तसं बनवलं आहे, एक गुण एक डिटेलिंग बघशील. तर आता साहिल दादांनी बोलवलं आहे, त्याच्याकडूनच ऐकून घेऊया. तू गेलेला आहेस साहिल दादा? साहिल दादा गेलेला आहे, तर तोच आपल्याला आता केदारनाथ धामचं दर्शन घडवून देणार आहे.
हो, मी गेलेलो आहे.
तर चला जाऊया आपण केदारनाथ धामला.
बघा मित्रांनो, सर्वात पहिले येते बघा केदारनाथ धाम धाम में सभी श्रद्धालुओं का स्वागत है. तर इथून आल्यावर आपण पहिला लागतोय आपल्याला गौरीकुंड. गौरीकुंडवरून आपण सुरुवात करतो केदारनाथ केदारनाथ देवाचं दर्शन घेण्यासाठी.
ओके.
मस्तपैकी आपण पायी पदयात्रा प- पायी जाऊ शकतो. बघा केदारनाथ पैदल मार्ग इथून चालत जाऊ शकतो.
हां
तो एक ऑप्शन आहे आपल्याकडे, म्हणजे इथे जायचा केदारनाथ दर्शन घेण्यासाठी, महादेव दर्श हा दर्शन घेण्यासाठी.
हां, महादेवाचं दर्शन घेण्यासाठी.
आणि दुसरा ऑप्शन बघायला गेलात तर हेलिकॉप्टरचा ऑप्शन आहे आणि हेलिकॉप्टरमध्ये पण आपण जाऊ शकतो. इथून हेलिकॉप्टरमध्ये पण आपण जाऊ शकतो आणि तिथून पण दुसरा ऑप्शन आहे, तिथून पण दर्शन घेऊ शकतो.
हां, हे बघा, हे बघा.
आणि तिथूनच मंदिराच्या वर बघायला गेला तर काळभैरव मंदिर आहे, तो पण आपण दर्शन घेऊ शकतो तिथून.
ओके. हम्म.
आणि सर्व पूर्ण अशी पूर्ण थीम आहे ना, ती पूर्ण बर्फाची आहे तिथं.
हां, म्हणजे जेव्हा दरवाजे बंद होतात तेव्हाचा व्ह्यू दाखवण्याचा तुम्ही प्रयत्न केला आहात काय?
मी जाऊन आलेलो आहे.
म्हणजे केदारनाथला
नाही नाही, ओपन ओपन व्हायचा अक्षय तृतीयाला ओपन होते, अक्षय तृतीयाच्या नंतर.
तेव्हा पण असंच बर्फाचं वातावरण असेल तिकडं.
हो हो हो, बर्फ, पूर्ण बर्फाचं वातावरण असतंय.
मला जायला लागलं आता तुमचा सर्व डेकोरेशन बघून आता मला तिथे जायची इच्छा झाली.
हो हो हो.
आणि इकडे काय बनवलं आहे दादा?
बघा हे आहेत ना ते हॉटेल वगैरे आहे तिथं, रूम वगैरे आहेत मंदिराच्या बाजूला.
हां, बरोबर बरोबर,
तिथं आपल्याला काही म्हणजे हॉटेल काही ना हा राहण्याची सुविधा आहे आणि नाश्ता वगैरे आपण काही जेवण वगैरे करू शकतो तिथं.
राहायची सुविधा होते. हां, टेंट वगैरे दाखवण्याचा प्रयत्न केला.
हा.
आणि ही जी मंदिराच्या बाजूला डकडं एकावर एक ठेवलेले असतात इच्छापूर्तीसाठी, ते ठेवण्यासाठी ते.
हो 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 हो, इच्छापूर्तीसाठी ते हा.
आणि बाप्पाची मूर्ती पण तुम्ही महादेवाच्या रूपातच घेतलेली आहात ना?
हो हो.
आणि बाजूला आपला घोडा आहे ना?
घोडा आहे बाजूला.
घोडा आहे ज्याच्यावरती आपण स्वारी करून वरती जात असतो केदारनाथ दर्शनाला.
स्वारी करून वरती जाऊ शकतो.
बघा मस्त डेकोरेशन केलेलं आहे. तर साहिल दादाने आपल्याला सर्व आपल्या धामची माहिती घडवून दिलेली आहे. धन्यवाद दादा. हर हर महादेव.
तुम्हाला पण धन्यवाद आल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद.
सर्व परिवार आपल्या सोबत आहे आणि महिनाभर सर्व एकत्र येऊन हा सर्व मकर त्याही केदारनाथ धामचा साकारला होता.
राज, मला एक सांगायला गोष्ट आवडेल की आम्ही मकर बनवताना असं त्याच्यात मिसळून गेलो, मग्न होऊन गेलो की आम्हाला आता जेल्यासारी फील पण झाली. आणि अजून आता पाच दिवस गणपती आहे, सहा दिवस असं वाटतंय का केदारनाथलाच हवा मी सहा दिवस.
हां,
आणि नंतर जर बुलावा आला तर आम्ही लगेच जाऊ, थांबायचोच नाही, नक्की एकदम जाऊ.
नक्कीच नक्कीच बाप्पा तुमचं पाठी ऐकते, तुमची ही फॅमिलीसोबत केदारनाथला जाण्याची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तर चला आवाज देऊया ना, आता येतो ते सा- सांगितलं पाहिजे ना त्यांना. बोला गणपती बाप्पा
मोरया मोरया, जय
मंगल मूर्ती उंदीर मामा की त्याचे खावा पिवाची बम बम
सर.
बोले बोले.
बम बम.